आमचे मित्र माननीय पंकजी अग्रवाल साहेब यांच्याकडे पूर्वी सोनीचं शोरूम होतं एक्सक्लुझिव्हली, त्यानंतर LGचं आणि आता सॅमसंगचं.
ज्याचं उद्घाटन साहेबांच्या हाताने झालेलं आहे. LG इंडियाचं सर्वात मोठं शोरूम.
हे पूर्ण संभाजीनगरसाठी अभिमानाची बाब आहे की अशा प्रकारचं भव्य इलेक्ट्रॉनिक शोरूम आपल्या शहरामध्ये आमचे मित्र पंकज अग्रवाल यांच्याकडे होत आहे. संपूर्ण शहरासाठी अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्रामध्ये प्रथम आहे, LGचं तर इंडियामध्ये प्रथम आहे. खूप चांगलं शोरूम आहे आणि खूप चांगली सेवा. म्हणजे बेसिकली काय असतं की विक्री पश्चात सेवा ही जी कन्सेप्ट आहे ती यांच्याकडे आहे. केवळ आपण मालाची विक्री करत नाही, त्यानंतर देखील वॉरंटी, गॅरंटी, ग्राहकाचं पूर्ण समाधान, त्यांचे ग्रीव्हन्सेस, त्याची संपूर्ण काळजी साहेबांच्या शोरूममध्ये होत असते. मी आजच्या या दिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद.
बरोबर. सर, हे सॅमसंगचे वर्ल्ड क्लास प्रोडक्ट्सचे हे शोरूम आज आपण लॉन्च करतोय ते महावीर इलेक्ट्रॉनिक्स या नावाने. सॅमसंगने ऑलरेडी जगभरात आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांचे जगप्रसिद्ध प्रोडक्ट्स जसे TV, fridge, washing machine, microwave, air conditioner आणि डिजिटल प्रोडक्ट्सची जी रेंज आहे, ज्याच्यामध्ये मोबाईल फोन्स आहेत, टॅबलेट्स आहे आणि लॅपटॉप्स आहे, हे सगळे प्रोडक्ट्स आता आपल्याला या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळणार आहेत. आणि इम्पॉर्टंटमध्ये हे सानियाच्या ब्रॅकेटमध्ये आल्यामुळे, सानियाच्या कक्षेत आल्यामुळे आज तुम्हाला एकाच छताखाली तिन्ही ब्रँड मिळणार आहेत. त्यामुळे कस्टमरला इकडे तिकडे फिरावं लागणार नाही. Best offers, Sania is known for best services in India. तर त्यामुळे कस्टमरला जे आता फायदा होणार आहे, ऑफर्स मिळतील, बेस्ट रेंज मिळेल एकाच ठिकाणी आणि बेस्ट सर्व्हिसेस मिळतील, ते तिहेरी संगम इथे मिळणार आहे. आणि सॅमसंगचे प्रोडक्ट्स असे आहेत, क्वालिटी प्रोडक्ट्स, जे आज LG आणि सॅमसंग सोबत जातात. त्यामुळे एका ठिकाणी दोन्ही प्रोडक्टची आज गरज होती मार्केटमध्ये, फक्त एकाच ब्रँडमध्ये आज चालत नाही. त्यामुळे आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे आणि हे दालन उघडण्यात आलेलं आहे.
प्रजासत्ताक दिनी येणार आहे, या निमित्ताने काही खास ऑफर?
प्रजासत्ताक दिनी स्पेशल ऑफर्स यावेळेस असणार आहेत. यामध्ये मुख्यत्वे 26%पर्यंत कॅशबॅक आम्ही ग्राहकांना देतो, सगळ्या म्हणजे TV आणि AC अशा प्रोडक्टवर. कॅशबॅकशिवाय बंपर गिफ्ट असतात त्याच्यामध्ये आमच्याकडून आणि असे बरेच ऑफर आहेत. 0% फायनान्स आहे, 26 रुपये भरून तुम्ही कोणते प्रोडक्ट घरी घेऊन जाऊ शकता. या प्रकारच्या नवीन नवीन ऑफर्स आम्ही देणार आहोत.
मराठवाड्यातील लोकांना तुम्ही काय आवाहन करणार?
मराठवाड्याच्या लोकांना आम्ही हेच सांगणार की मॉल संस्कृतीकडे न पळता इंडिव्हिज्युअल शोरूममध्ये जा, कंपनीच्या ब्रँड शॉपमध्ये तुम्हाला जेन्युन ऑफर्स मिळतील, जेन्युन प्रोडक्ट्स मिळतील आणि सर्व्हिस मिळेल, ती तुम्हाला मॉलमध्ये कधीच मिळू शकत नाही. तर त्यांनी फक्त कंपनीच्या शोरूममधूनच घ्यावं आणि नीट निरखून माल घ्यावा.
तुमच्याकडं वॉरंटी वगैरे सगळ्या मिळणार आहे?
त्या कंपनी
कंपनी शोरूममधून घेण्याचं बेनिफिट आहे की तुम्हाला एक्सटेंडेड वॉरंटी मिळते, एक वर्ष इन्शुरन्स मोफत मिळतो प्रत्येक प्रोडक्टवर. ते नॉर्मली कोणत्या मॉलमधून किंवा बाकी शोरूमधून घेतल्यावर कधीच मिळणार नाही. आणि कंपनीचं सर्व्हिस सेंटर सोबतच अलाईन असतं, त्याला ग्रीन चॅनल सर्व्हिस आम्ही म्हणतो. त्या ग्रीन चॅनल सर्व्हिसमुळे प्रोडक्ट घेतल्यानंतर एका तासात त्याचं इन्स्टॉलेशन आम्ही करतो. हे आपल्याला सुविधा कुठेच मिळणार नाही. आणि सर्व्हिसचं मेन इम्पॉर्टंट इलेक्ट्रॉनिक्सच्या प्रोडक्टमध्ये काय असतं की हा प्रोडक्ट ड्युरेबल म्हणतो आपण, एक 10 वर्ष 20 वर्ष प्रत्येकाच्या घरी असतो. आता फ्रीजवर वॉशिंग मशीनवर 20 वर्ष वॉरंटी, 20 वर्ष वॉरंटी म्हटलं की 20 वर्ष सर्व्हिस द्यावी लागणार आहे. जो सर्व्हिस देईल तोच टिकणार आहे. तर आमची जी सर्व्हिस आहे, सानियाची सर्व्हिस नोन रिलेटेड आहे, त्या सॅमसंग ॲड झाल्यामुळे हे नक्कीच एक खूप छान इक्वेशन होणार आहे.
ग्राहकांना पेमेंटची सुविधा कशा कशा असणार आहेत?
ग्राहकांना
कुठं कर्ज सुविधा उपलब्ध असणार आहे का?
भरपूर याच्यामध्ये म्हणजे आज मुख्यत्वाने क्रेडिट कार्डवर सगळे ऑफर जे असतात त्या खूप मोठ्या ऑफर क्रेडिट कार्डवर मिळतात त्यांना. त्यामध्ये त्यांना 0% वर EMI मिळतात, कॅशबॅक ते मिळणारच आहे 26%पर्यंत, प्लस 9 ते 12 EMI त्यांना मिळतात काही कागदपत्रांकरता. बजाज फायनान्स आहे, सॅमसंग फायनान्स एक वेगळं सॅमसंग चालू केलं आहे, ते टॅबलेट्स आणि लॅपटॉप आणि मोबाईलवर त्यांना सॅमसंगतर्फे मिळतं, जे इन्स्टंटली त्यांना मिळतं, ते बाकी कोणताही फायनान्स कंपनी देऊ शकत नाही. अशा ह्या तिहेरी फायनान्स सुविधा त्यांना आपण देतो.
ग्राहक जे ते ऑनलाईन बुकिंगकडे जास्त जात आहेत, तर ग्राहकांना काय सांगणार सर?
नाही, इलेक्ट्रॉनिक्समध्ये असं झालं ना की ग्राहक फक्त ऑनलाईन कम्पेअर करतो, प्राईस कम्पेअर करतो, पण त्याला घ्यायचं असतं शोरूममधूनच, कारण की सर्व्हिस ऑनलाईन मिळणार नाही. ऑनलाईन जे प्रॉडक्ट आपण मागवतो ते ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आहे, वापरलेलं आहे की नवीन आहे, हे कोणालाच माहिती नाही. इथे तुम्हाला जेन्युइन ऑफरच, तुम्हाला हात लावून तुम्ही टच करू शकता, टच अँड फील घेऊ शकता. ही सुविधा तुम्हाला ऑनलाईन कधीच मिळत नाही. त्यामुळे ग्राहकांचा कल आजही शोरूममधून घेण्यात येत आहे. ऑनलाईनचं पर्व संपलेलं आहे.
ग्राहकांना आपल्या दुकानाशी संपर्क साधायचा आहे तर याचा पत्ता आणि काही संपर्क क्रमांक?
संपर्क क्रमांक आहे इथे. हा पत्ता मेन सानियाचा जो चौक आहे, या चौकाचा सेवन हिल्स चौक आम्ही याला म्हणतो. सानिया चेंबर्सच्या बिल्डिंगचं नाव आहे. या ठिकाणी आपलं LGचं, सोनीचं आणि सॅमसंगचे तिन्ही मोठे मोठे ब्रँड शॉप आपण इथे ओपन केले आहेत. सेवन हिल्स जालना रोड हा पत्ता आपला आहे.
नाव सांगा आणि नंबर.
माझं नाव पंकज अग्रवाल. माझा नंबर 9890009494.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.